श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा. तर शनिवारी आहे कालभैरव जयंती. तर 23 तारखेला शनिवारी कालभैरव जयंती आहे आणि ह्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या त्या आम्ही तुम्हाला सांगणार आहे. कालभैरवांची कोणती सेवा करायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यात <coughs> सर्व चांगलं होणार आहे. आपल्या आयुष्यातला जो काळ आहे तो निघून जाणार आहे, चांगल्या गोष्टी घडणार आहे. त्यासाठी आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजे त्या सांगणार आहे. कालभैरवची सेवा का केली जाते तेही सांगते तुम्हाला. कालभैरव म्हणजे काळ, जो आपला मागचा काळ हटवतो, म्हणून तर ह्या दिवशी कालभैरवांची सेवा केली जाते आवर्जून. आणि जी व्यक्ती हरवली असेल, सापडत नसेल, तर त्या व्यक्तीसाठी जर तुम्ही ह्या सेवा केला, कालभैरवाष्टकम स्तोत्राचं पठण केलं, तर ती व्यक्ती नक्की सापडते कालभैरवांचा. आणि पुन्हा तुमच्या आयुष्यात कोर्ट कचेऱ्या चालू असतील, काही प्रॉब्लेम चालू असतील, तर त्यासाठी तुम्ही कालभैरवांची सेवा केली आपली अडचण सांगून, तर नक्की त्या अडचणीतनं मार्ग निघतो. नक्कीच ते कालभैरव आपल्या पाठीशी उभे राहतात, सोबत राहतात, आपल्याला सर्व मार्गातनं वाईट ह्याच्यातनं बाहेर काढतात. त्यामुळे कालभैरवांची आवर्जून सेवा करा ह्या दिवशी. ह्या दिवशी कालभैरवांचा जन्म झालेला, ह्या दिवशी दुपारी 12 वाजता कालभैरवांचा जन्म झाला आहे. आणि तुमच्या आजूबाजूला परिसरात कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथं जाऊन नक्की पाया पडून या. 12 वाजता तिथं सोहळा असेल तो जाऊन पहा, तिथं पूजा वगैरे करा, पाया पडून या. जाताना नारायण खडीसाखर घेऊन जावा सोबत. आणि आपल्याला ना कालभैरवाच्या मंदिरात जर जाऊन जमलं तर तिथं जाऊन सेवा करा, तिथं जाऊन नाही जमलं तर आपल्याला घरच्या घरी सेवा करायची आहे. सेवा कशा करायच्या त्या सांगते तुम्हाला ना. 4 नंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे कालभैरवांची. संध्याकाळी सेवा करतात, त्यामुळे संध्याकाळी 4 नंतरच तुम्हाला सेवा करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे संध्याकाळी तुम्हाला. नैवेद्य काय दाखवायचा तोही सांगते. तर त्याआधी सेवा करायच्या आधी तुम्हाला ना कालभैरवांना विनंती करायची आहे. आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आपली सेवा करीत आहोत, अशी विनंती करायची आहे कालभैरवांना. आणि कालभैरवांना त्रिवार मुजरा करायचा आहे. त्रिवार मुजरा असा करतात, 3 वेळा करतात. जमिनीवर स्पर्श करायचा, परत आपल्या कपाळाला स्पर्श करायचा, 1 2 3 असं 3 वेळा मुजरा करायचा आहे कालभैरवांना. आणि त्यानंतर कालभैरवांना नारळ खडीसारखं नैवेद्य दाखवायचं आहे. आणि नैवेद्य नारळ खडीसाखर ठेवायचा. नैवेद्य काय दाखवायचं तो सांगते. वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबाची एक फोड हा नैवेद्य आपल्याला कालभैरवांना दाखवायचा आहे संध्याकाळी. आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हणायचं आहे, 11 वेळा. आणि तो तुम्ही जर हा स्तोत्र म्हटला ना, खूप फरक पडणार आहे. हा स्तोत्र म्हणायचा आहे तुम्हाला, आवर्जून म्हणायचं आहे, कारण की जो कोणी नित्यनियमाने ह्या स्तोत्राचं पठण करतो ना, त्यांना कसलंही भय नसतं, कशाचंही काही वाटत म्हणजे काही समस्या येत नाही त्यांच्या आयुष्यात. जर तुम्ही नित्यनियमाने 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा कालभैरवाष्टकम स्तोत्र बोलू शकता, म्हणू शकता. ज्यांना बोलायला प्रॉब्लेम होतो त्यांनी श्रवण करा. पण जर तुम्ही ज्यावेळी कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हणता, पठण करता, श्रवण करता, त्यावेळी तुमच्या भोवती एक रक्षण संरक्षण कवच निर्माण होतं. त्यामुळे तुम्हाला कसलीही भयभीती राहत नाही. तुम्ही त्यामुळे आवर्जून सेवा करा आणि जशा जमेल तशा आपल्याला सेवा करायच्या आहेत, कारण की कोणतीही सेवा कधीही वायात जात नाही, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे सेवा करायची आहेत. जशा जसं काही ज्या ज्या वारानुसार जसं सेवा जमेल तशा तशा सेवा करायच्या आहेत. गुरुवारी स्वामीचरित्रांची पारायण करायचं आहे. आता जसं काही सण सूद येईल त्यानुसार त्याच्या काही सेवा असतात, उपाय असतात, त्या आपल्याला करायच्या आहेत. त्या आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी करायच्या आहेत, तर त्या आवर्जून करत जावा. तर मीही गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्या दिवशी काही सेवा उपाय त्या करणार आहेत. तसंच शनिवारी कालभैरव जयंती आहे, तर कालभैरव जयंतीलासुद्धा मी कालभैरव अष्टकम स्तोत्र बोलणार आहे, पठण करणार आहे आणि तुम्हीसुद्धा करा ह्या सेवा, कारण खूप फरक पडतो. शनिवारी 23 नोव्हेंबरला आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी ह्या सेवा आवर्जून करायची आहे. आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी, आपल्या घराभोवती एक संरक्षण कवच निर्माण होण्यासाठी आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. जर कोण नित्यनियमाने रोज कालभैरव अष्टकम म्हणत असेल तर अतिउत्तम आहे. त्यांच्या आयुष्यात कधीच काही मला वाटत नाही प्रॉब्लेम येतील, आले तरी त्याचे त्यातनं मार्ग त्यांना नक्की मिळत असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला जमत असेल तर रोज 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा कालभैरवाष्टकम बोलत जावा. त्यांनी किंवा बोलायलाही जमत नसेल तर यूट्यूबला लावून श्रवण करत जावा. मी सुद्धा ही सेवा करणार आहे, तुम्हीसुद्धा नक्की करा. आतासाठी श्री स्वामी समर्थ.